Tharal tar mag या मालिकेच्या 6 डिसेंबरच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो, आपल्याला एकच खूपच मजेदार असा एपिसोड तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि तो म्हणजे असा की आता अर्जुनचासुद्धा बड्डे असतो आणि अर्जुनच्या बड्डेच्या दिवशीच आता मधुभावना सायलीसुद्धा मिळालेली असते. त्यामुळे आता सायली आणि अर्जुनचा बड्डे हा एकत्र सेलिब्रेट हा केलेला जातो. कारण की आता घरचे सगळ्यांनी ठरवलेलं असते की अर्जुन आणि सायलीचा बड्डे चांगल्याने आपण साजरा करावा म्हणून सगळेजण आता सर्व काही सजावट ते करून ठेवतात आणि आता त्यांनी सर्व काही सजावट करून पहिलेच ठेवून दिलेलं असते. त्यामुळे आता अर्जुन आणि सायलीला तर काही माहीतच नसते की त्यांचा बड्डे घरचे सेलिब्रेट करणार आहे म्हणून, आणि हे सर्व काही त्यांना सरप्राईजच असतात. आता सर्व काही सर्वांनी अरेंजमेंट करून ठेवलेली असते. तेव्हा आता अर्जुन आणि सायलीला काही न कळत ते आता त्यांचा बड्डे साजरा करतात. आता इकडे आता अर्जुनचा बड्डे असतो, त्यामुळे आता मधुभाऊ आणि सर्व घरचेसुद्धा तिथे उपस्थित झालेले असतात. आता इकडे कल्पनासुद्धा गावी गेलेली असते, पण तीसुद्धा परत आलेली असते. आता इकडे सगळेजण असल्यावर आता सर्वजण आता एकत्र येऊन आता अर्जुन आणि सायलीला बड्डे विश करतात आणि आता केकसुद्धा छान असा 12 वाजता केक कटिंग हा केलेला जातो. आता अर्जुन आणि सायली हे एकमेकांकडे बघून खूपच आनंदी असतात. आता इकडे त्यांनी दोघंही मिळून ते केक आता कटिंग करतात. आता कटिंग केक केल्याच्या नंतर आता त्यांचा बड्डे चांगल्याने सर्वजण घरचे साजरा करतात. तेवढ्यातच आता केक कटिंग केल्याच्या नंतर इकडे सायलीला चक्कर थोडंसं येत असते आणि तिला थोडंसं गुदमरल्यासारखं होत असते, कारण की तिला तिचा मागचा भूतकाळ हा आठवलेला असतो आणि आता तिला ती लहान तन्वी असलेली तिलासुद्धा ते सर्व काही आठवत असते. तिच्या मागच्या ज्या काही गोष्टी असते त्या सर्व काही तिला आठवायला सुरुवात होते. तेव्हा त्यामुळे तिला मागचं आठवून तिला पूर्णपणे चक्कर यायला सुरुवात होते. पण आता अर्जुनची नजर ही आता सायलीवर पडते आणि त्याला असं वाटते की हिला काय झालेलं आहे आणि ती अशी काय करत आहे म्हणून सगळ्या घरच्यांना आता सायलीची इकडे खूपच काळजी ही वाटलेली असते. आता सायली ही चक्कर येऊन पडतच असते, तर अर्जुन हा तिला सावरतो आणि तिला आपल्या जवळ घेतो. तेव्हा आता इकडे तिला आपल्या मिठीत घेतल्याच्या नंतर आता तिला खाली बसवतो आणि तेव्हा आता विचारतो की सायली, तुला काय झालेलं आहे म्हणून. तेव्हा आता इकडे सायली काही शुद्धीवर नसते, ती पूर्णपणे बेशुद्ध झालेली असते. आता तिला चक्कर आलेला असतो. आता मधुभाऊ आणि घरचे सगळेसुद्धा विचारात पडलेले असतात की हिला काय झालेलं असेल म्हणून. तेव्हा आता मित्रांनो, आता समोरचा एपिसोड चांगलाच मजेदार म्हणजेच इंटरेस्टिंग असणार आहे. तर बघत राहा तुम्ही ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.